काय रे बब्या, बब्या, Babdya, काय झालं बाळा? काय काय बघतोय आतमध्ये? काय बघतोय? हा शंभू आतमध्ये बाळा. हा हा शंभू आतमध्ये. हा बबड्या, काय झालं? काय जीव चाललाय रे बाबा याचा शंभूसाठी. काय झालं पिल्या? हा बबड्या, काय झालं? काय झालं तुला? हो आहे आता आतमध्ये आहे शंभू आपला. हो आहे ना, हो आहे रे पिल्या. हम्म? शंभूला उलट्या ह्या व्हायला लागल्यात म्हणून त्याला आतमध्ये ठेवले रे. तर बाबड्याचा किती काळजी करतो. काय बाब्या? हो हो आहे शंभू आतमध्ये. सर्वांना एक विनंती आहे की मांजराला थोडं जपा, उलटे झाले की हॉस्पिटलला घेऊन त्वरित जा, कारण व्हायरल खूप अवघड झालेलं आहे व्हायरलमुळं. कारण लाराचं पण असंच झालेलं आहे, कारण साथ आली कुत्रे आणि मांजरावरती. बब्या बब्या त्याला बाजूला ठेवले बाळा. बरे पिल्या, पण ह्याचा किती जीव आहे त्याच्यावरती, अवघड आहे. शेवटी बाप आहे त्याचा. बब्या काय झालं? काय? अरे हा हा आतमध्ये शंभू, शंभू आतमध्ये ठेवलाय बाळा. ते आजारी तो. हां आजारी आजारी. आत्ता शंभूला दवाखान्यातून घेऊन आलोत, उलटी झाली आहे त्याच्यामुळं. बबड्या त्याला बघायचं बघतोय, किती जीव आहे त्याचा. पण थोडं लवकर जर उलट्या झाल्या आपल्या घरातील मांजराच्या किंवा कुत्र्याच्या तर लगेच घेऊन जा, आमची विनंती. कारण आम्ही खूप पाहतोय, खूप मांजर आपल्याला सोडून जात आहेत. लाराचं पण तसंच झालेलं आहे, खूप उपचार केले, खूप उपचार केले लारावरती, पण काय शेवटी देवाच्या मनात नव्हतं, सोडून गेली. बब्या बबड्या नको टेन्शन घेऊ, आपला शंभू आतमध्ये आहे, ठेवलं आहे त्याला. त्याचा किती जीव चाललाय त्याच्यासाठी.
बघ, अरे आहे आतमध्ये बाबड्या, आतमध्ये तो नाही, काय नाही, आहे आतमध्ये. तुला दाखवू का त्याला एकदा बाबड्या? हे पिल्या. हो ब्राउनी, हाय आतमध्ये शंभू आपला आतमध्ये आहे बाबड्या, आहे आतमध्ये तो. तुला दाखवू का एकदा आतमध्ये? डॉक्टरांनी सांगितलंय थोडं वेगळं ठेवा म्हणून त्याला. सर्वांना हीच विनंती की त्यांना घेऊन जा सर्वांना, जर उलट्या काही जुलाब झाले तर.